सुटला 17 सुटला या मैदानातला आणि 17 मध्ये एक गाडी सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेली. इकडं 5 गाड्यात लढत चालू आहे. 17 पळतोय. कोण होतोय 17चा गट विजेता? बैल पळतायत परंतु ड्रायव्हरचा चलाकपणा हात नाही हातोड आहे असा हा बाला ड्रायव्हर नेवरीचा. गाडी क्रमांक 17चा निकाल. 17चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी अंशुआनंदा भिंगारकर पिंड्या ग्रुप इचुंबे पनवेल सुट्टीमेकर पांडा कारभारी मरडेकर या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बाला ड्रायव्हर नेवरीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. विजेते बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा.
वळा 18 वळा 18 मध्ये 1ला केतकी जयंत शिंदे तोंडोली, 2ला खंडोबा प्रसन्न राहुल चव्हाण चव्हाणवाडी, 3ला जयमान स्पोर्ट 32 शिराळा मळ्या ग्रुप बेलदारवाडी, 4ला रेणुका माता प्रसन्न रुद्रांश मारुती शिंदे कलेढोण, 5ला मसोबा प्रसन्न पालवान प्रज्ञा मिरकर दर्जाई.